रामकृष्ण हरे. त्याचें वैराग्य कोमल कंटक, नेट न धरीच निष्टक, देखोनी मान स्तुती अलौकिक, भुलला देख पैथे. प्रथम 2024 आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती प्राप्त हो. कारण ह्या निरूपणासाठी ज्या ओव्या निवडलेल्या आहेत, कारण जी एकनाथ महाराजाचं जी त्यांनी एकनाथी भागवतामध्ये जी सार, कारण चिरंजीव जी पद आपल्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी साधकाच्या जीवनामध्ये कारण आड काय येतं, तर आड येण्यासाठी जी महाराजांनी ओव्या केलेल्या आहेत. आड येतं आपल्या जीवनामध्ये आपला अभिमान आपले आहे, आपला मान आहे. आपल्या जीवनामध्ये मान, अभिमान, पैसा हे जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण ज्या म्हणजे चिरंजीव पद आहे, जे भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करून घ्यायची आहे, तेच आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही. मग त्यासाठी कारण महाराजांनी हे सेपरेट ओव्या केलेल्या आहेत आणि माझं हे दररोज निरूपण यूट्यूबला एक ओळीवर 1 मिनिटाचा व्हिडिओ चालू आहे. तरी आपल्या जीवनामध्ये सार बाजूला राहिल्यानंतर आसारला काही किंमत नाही. म्हणजे सार काय आहेत आपल्या जीवनामध्ये? भगवंत हा आपल्या जीवनामध्ये सार आहे. तुम्ही भक्ती कोणती करता, तुमचे कर्ममार्ग, ज्ञानमार्ग, योग मार्ग, कोणत्याही मार्गाने तुमच्या जीवनामध्ये भक्ती करा, मात्र सार तुमच्या जीवनामध्ये एक भगवंत आहे. म्हणून एकनाथ महाराजांनी साधकासाठी कारण धोक्याच्या ह्या सूचना दिलेल्या आहेत आणि दररोज या धोक्याच्या सूचनावर मी माझ्या जीवनामध्ये निरूपण मांडत आहे. आपण आपल्या जीवनामध्ये हे चिरंजीव पद प्राप्त करून घ्यायचं असेल, आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल, तर आपल्या जीवनामध्ये पहिल्या सुरू मान नको आहे. मान सन्मान हा आपल्या जीवनामध्ये तो त्याच्यापासून जर आपण मान सन्मान आपल्या जीवनामध्ये घेतला तर आपण त्या भगवंतापासून दूर जाणार आहात. म्हणून मान, स्तुती, धन, वैभव हे बाजूला ठेवून साधकानं त्याच्या जीवनामध्ये नित्य नेम अट्टाहास प्रयत्न केला पाहिजे. त्याच मनुष्याला त्या भगवंताची प्राप्ती होते. हे 2024 सुरू झालेलं आहे. आपण साधक या दशेने आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्तीसाठी साधना करावी. मान, सन्मान, धन हे हे गुण आहे आपल्या जीवनामध्ये. याच्या मागं लागलात तर हे आपल्या जीवनामध्ये मिळेल, पण भगवंत आपल्या जीवनामध्ये मिळणार नाही. म्हणून प्रत्येकानं मूळ जे गाभ आहे, आपल्याला सुख पाहिजे, समाधान पाहिजे, शांती पाहिजे. जोपर्यंत हे भगवंताची प्राप्ती होत नाही तोपर्यंत सुख, शांती, समाधान आपल्या जीवनामध्ये मिळत नाही. परत 2024च्या आपलं हे वर्ष आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती हे लाभण्यासाठी आपल्या जीवनामध्ये नित्य नियमाने साधना केली पाहिजे. तुम्ही कोणतीही साधना करा, त्या साधनेमध्ये खंड आपल्या जीवनामध्ये पडू न दिला पाहिजे असं मला वाटतं. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या ओवीवर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. रामकृष्ण हरी.